नमस्कार मैत्रिणींनो, चला आज मी काही दिवसभराचं रुटीन तुम्हाला दाखवणार नाही आहे, तर आज मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे, जरूर बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला आता मी बनवणार आहे सांजा. याला दुसऱ्या भाषेत आम्ही याला सांजा म्हणतो, तर रव्याचा सांजा, तर म्हणजे तिखट तिखट रवा, असे दोन शब्द आहे. तिखट रवा म्हणतो आणि सांजा म्हणतो. याला उपीटही म्हटलं जातं आणि उपमासुद्धा म्हटलं जातं. आता रव्याचा उपमा बनवायचा आहे, त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर मी इथं 2 कांदे चिरून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर थोडेफार शेंगदाणे घेतलेले आहे आणि इकडं मी घेतलेले आहे कोथिंबीर बारीक चिरून आणि बटाटे, 4-5 बारीक मिरच्या चिरून घेतलेल्या आहे आणि मुगाची डाळ 2-4 चमचे मी ती काय केलेली मुगाची डाळ भिजत घातली होती अर्धा एक तास पूर्वी. आणि त्याचबरोबर लागणार आहे आपल्याला काही मसाले, इकडं मीठ आणि लागणार आहे आपल्याला शिजवण्यासाठी पाणी. अरे हो, अजून एक राहिलं, हे कढीपत्ता आणला घाईघाई जाऊन, कढीपत्ता पण लागणार आहे आणि तो मी आता इथं याच्यात भिजून टाकलेला आहे, म्हणजे धुवायला ठेवलेला आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. गॅस ऑलरेडी पेटून ठेवलेलाच आहे, त्यावर कढई पण बऱ्यापैकी गरम झालेली आहे आणि त्यात टाकत आहे मी रवा. आता रवा आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचा आहे, पण छानपैकी भाजून घेण्यासाठी मी आता त्यामध्ये 2-4 थेंब असं तेल टाकणार आहे, म्हणजे चहूबाजूकडनं आपला मस्तपैकी हा रवा छान भाजला जाईल. अगदी गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे बदामी कलरचं असं फार थोडंफार आपल्याला रंग येईपर्यंत हे छानपैकी भाजून घ्यायचं आहे. तर चला आपला बऱ्यापैकी मस्तपैकी हा रवा जो आहे तो भाजून झालेला आहे आणि मी आता तो एका ताटामध्ये काढून घेणार आहे. तो एका ताटामध्ये मी काढून घेतलेला आहे आणि पुन्हा आपल्याला ती कढई गॅसवर ठेवून द्यायची आहे. आता आपण कढई ठेवून दिल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पुन्हा थोडे 2-3 चमचे तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला एक एक जे चिरून ठेवलेले आहे बटाटे वगैरे ते सर्व आपल्याला आता तळून घ्यायचे. प्रथम मी आता यामध्ये टाकणार आहे मिरच्या. मिरच्या यासाठी की मिरच्याची चव त्यामध्ये उतरते आणि मग एक एक जिन्नस तळून टाकल्यानंतर त्यांनासुद्धा ह्या मिरच्याची चव म्हणजे तिखटपणा हा लागतो आणि आपला हा उपमा अतिशय चवदार होतो. तर चला मिरच्या तळून झालेल्या आहे, मी ते एका बाजूला काढते आणि त्यामध्ये टाकलेली आहे शेंगदाणे आणि शेंगदाणे मस्तपैकी असा काय म्हणतात अगदी खमंग खरपूस आपल्याला असे त्याच्यामध्ये तळून घ्यायचे आहे. आणि ते तळून झाल्यानंतर आपल्याला ते पण सुद्धा एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे, जेणेकरून मग इतर जे आपण वस्तू आहे किंवा जे इतर पदार्थ आहे त्यामध्ये आपल्याला ते तळून काढायचं आहे, ते व्यवस्थित तळलं जाईल. आता चला मी हे शेंगदाणेसुद्धा एका ताटामध्ये काढून घेत आहे. आता यानंतर जिरे मोहरीची फोडणी देऊया, कारण मी सुरुवातीला ही जिरे मोहरीची फोडणी विसरले. तशीही ती जिरे मोहरीची फोडणी आलीच नसती, एका बाजूला काढता आली नसती, पण आता याच्यामध्ये कसं बटाट्यामध्ये मिक्स होऊन जाईन आणि मला ते व्यवस्थित एका ताटामध्ये घेता येईन. आता प्रथम मी याच्यामध्ये काय करते, जिरे मोहरीची फोडणी झाल्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे आणि त्यामध्ये आता टाकत आहे हे बटाटे. बटाटे अगदी गुलाबी रंग होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे, भाजून घ्यायचे आणि त्यामध्येच मी टाकत आहे ही कोथिंबीर. अगदी छानपैकी खरपूस आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे आणि त्यात मीठ पण चवीपुरता टाकून दिलेलं आहे, म्हणजे सर्व बाजूला ही मीठ लागेल आणि जो बटाटा आहे तो लवकर शिजून निघेल. तर चला आता आपलं हे सर्व जे आहे हे टोटली आपलं शिजून झालेलं आहे, म्हणजे तळून झालेलं आहे. आणि आपण आता हे जे आहे हे सर्व एका ताटामध्ये काढून घेऊ आणि त्यामध्ये आपल्याला आता टाकायचं आहे कांदा. कांदाही आपल्याला गुलाबी रंग होईपर्यंत असा मस्तपैकी परतून घ्यायचा आहे आणि परतून झाल्यानंतर त्यातच मी टाकत आहे ही मुगाची डाळ. मुगाची डाळसुद्धा आपल्याला त्यामध्ये चांगली शिजून घ्यायची आहे कांद्याबरोबरच. आणि सांज्यामध्ये मुगाची डाळ टाकून केली ना सांजा इतका भारी लागतो ना, खूप छान लागतं. तर हे प्रथम आपल्याला चांगलं शिजवूनच घ्यावं लागणार आहे, म्हणून मी कांदा आणि मुगाची डाळ एकत्र शिजवली. आता त्याच्यामध्ये मी हळदसुद्धा काय करून दिली, अर्धा चमचा हळद टाकून दिलेली आहे. आता हे चांगलं सगळं मस्तपैकी परतून झाल्यानंतर आपल्याला आधण म्हणून आता पाणी टाकायचं आहे. आता जवळजवळ आपण पाऊण वाटी रवा घेतलेला होता, तर त्याच वाटीने आपल्याला 2.5 वाट्या हे पाणी घ्यायचं आहे. आता जे टाकलेलं पाणी आहे आपल्याला अगदी खळखळून उकळी येऊन द्यायची आहे. सुरुवातीला आपण काय केलं होतं, बटाटे शिजवताना अगदी चिमूटभर मीठ टाकलेलं होतं, पण आता आपल्याला इथे चवीपुरता मीठ पण टाकून द्यायचं आहे. आता याची उकळी येण्याची वाट बघायची आहे. आता यामध्ये काय आहे, ह्या पाण्यामध्ये कांदा आहे आणि मूगडाळसुद्धा आहे. आपण बाकीचे जे बटाटे वगैरे मिरच्या जे शेंगदाणे आहे ते आपण बाजूला एका ताटामध्ये काढूनच ठेवलेलं होतं. पण यामध्ये जे आहे ही मूगडाळ आपण सुरुवातीला म्हणजे एक तास जरी भिजत ठेवलेली असली तरी ज्यावेळेस कांदा आपण परतत होतो त्याच्यामध्ये सुद्धा ही मुगडाळ आपण चांगली शिजून पण दिलेली आहे, पण तरीही पाण्यामध्ये आणखीन काही चांगली शिजून द्यायची आहे, म्हणजे जी परिपूर्ण शिजून जाईल. आणि मग आता यामध्ये आपल्याला ह्या पाण्यातच रवा आणि हे बाकीचे जे जिन्नस होते ते सर्व हळूहळू करून सोडायचं आहे. एकदम जर टाकलं ना त्याचं एकदम काय होतं, गुठळ्या व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळं आपल्याला ते हळूहळूच असं त्याच्यामध्ये रवा ॲड करायचा आहे आणि आता एकसारखं आपल्याला ते ढवळून घ्यायचं आहे. अशा वेळेस काय होतं, ते अंगावर आहे ना फतफत करून उडलं जातं, त्याच्यामुळं मी त्याच्यावर आहे ना असं झाकण ठेवून दिलेलं आहे, कारण ते अगदी अक्षरशः म्हणजे अंगावरसुद्धा उडलं जातं, जरी बारीक गॅसची फ्लेम केली तरीसुद्धा. आता जोपर्यंत याचं पाणी त्या रव्यामध्ये म्हणजे रवा शिजेपर्यंत पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला हे वरखाली करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून तो रवा जो आहे तो खाली लागणार नाही आणि सर्व बाजूने सगळ्या बाजूने हा शिजला जाईल. आणि त्यानंतर मग आता आपल्याला थोडा वेळ अगदी 5 मिनिट असं झाकण ठेवून द्यायचं आहे, 5 किंवा 2-3 मिनिट. आणि 2-3 मिनिटांनी पुन्हा ते काढून आपल्याला बघायचं आहे आणि पुन्हा वर खाली करून तो जो रवा आहे म्हणजे जो उपमा आहे तो आपल्याला वर खाली करून घ्यायचा आहे. म्हणजे आता खाली लागलं नाही पाहिजे, आता याची काळजी पण घ्यायची आहे. आणि गॅसवर असं झाकण ठेवल्यानंतर जो केलेला उपमा आहे अगदी मस्तपैकी हा शिजून निघतो आणि बघा याच्यातलं पाणी पण अगदी म्हणजे आटून गेलेलं आहे आणि बघा हा अगदी मऊसूत असा हा उपमा झालेला आहे, अगदी सुटसुटीत असा आपला हा सांजा झालेला आहे.
हे पहा किती मस्त मऊ आणि लुसलुशीत असा आपला हा सांजा झालेला आहे. तर आम्ही याला सांजा म्हणतो, तुम्ही काय म्हणतात जरूर कमेंट करा.
आता बनवलेला उपमा हा एका मस्त ताटामध्ये काढून घ्यायचा आणि मस्त गरमागरम खायचा. मऊसूत झालेला ही उपम्याची रेसिपी म्हणजे सांजेची रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट करा आणि आवडल्यास लाईक द्यायला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुन्हा आपण अशाच.
Bye bye.
Bye bye.